छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की। वैभव पोद्दार साहेब, आपला देखील या ठिकाणी सन्मान होत आहे. मनोज भाऊ, आपणाला मी विनंती करतो की वैभव पोद्दारांचा आपण
अख्खा अल्ट्रा विकायला लागला.
आपला देखील या ठिकाणी सन्मान होत आहे. कोरेगाव तालुका.
दादा गोरगरिबांची सेवा करणारा दादा, माता भगिनींना न्याय मिळवून देणारा दादा, बेरोजगारांना रोजगार मिळवून देणारा दादा, कित्येक अनाथांचा नाथ म्हणजे दादा आणि इथे जमलेल्या तमाम तरुणांच्या गळ्यातील ताईत म्हणजे आपला दादा सुशील दादा मोझर.
शाखा अध्यक्ष पदाधिकारी असतील या सगळ्यांचा रक्षक प्रतिष्ठानची स्थापना ही गोरगरिबांच्या सेवेसाठी व ज्याला कोणाला आधार नाही अशा लोकांसाठी, जिथं अन्याय होतोय तिथं रक्षक प्रतिष्ठानचा मावळा उभा राहिला पाहिजे या उद्देशानं आपल्या महाराजांचा आशीर्वाद घेऊन दादांनी या प्रतिष्ठानाची सुरुवात केली. अन्याय होईल तिथं रक्षक प्रतिष्ठानचा मावळा उभा राहिला पाहिजे, त्या अन्यायाला विरोध केला पाहिजे. आया बहिणीवरती अत्याचार असेल किंवा महिलांवरती छेडछाडीचे प्रमाण असेल, त्या प्रत्येक गोष्टीसाठी रक्षक प्रतिष्ठान मावळा तिथं उभा राहिला पाहिजे असा विचार घेऊन दादांनी सुरू केलेलं प्रतिष्ठान आहे. प्रत्येकाने हे प्रतिष्ठान म्हणजे नुसता एक कुठल्याही संघटनाखाली असं नाहीये, तर आपल्या सगळ्या माध्यमातून जे शाखा सुरू झालेल्या आहेत त्या गावोगावी तिथल्या लोकांच्या समस्या त्या शाखाध्यक्षांनी कराव्या. जे तालुक्याचे जे पदाधिकारी निवडले त्यांनी तिथं सामाजिक चळवळ उभी करावी, स्वतःचं नाव उभं करावं. तुम्हाला ताकद देणार इथं दादा आहेत आणि त्यांची ताकद हे साता समुद्रापार बी बरेच महाराष्ट्रात असेल किंवा जिल्ह्यातील लोकांनी अनुभवलंय की सुशील दादांनी एक फोन केला की दुबईत असो किंवा जगाच्या पाठीवर कुठेही असो, त्या माणसाला तिथं त्याचं काम मिळालं, काम झालेलं आहे किंवा मदत मिळाली आहे. असं एक व्यक्तिमत्व आपल्यामध्ये उभं आहे जो ताकदीने पाय लावून आपल्या पाठीमाग आहे की तुम्ही लढा, मी तुमच्या माग आहे. आणि त्यांना आशीर्वाद छत्रपती उदयन महाराजांचा आहे. म्हणून जरी सुरू झालं असलं तरी महाराष्ट्रभरातून मागणी येते की रक्षक प्रतिष्ठानची शाखा आम्हाला उघडायची आहे, आम्हाला रक्षक प्रतिष्ठान इकडे चालू करायचं आहे. ही ताकद आपण ओळखून इथून पुढच्या काळामध्ये आपण काम केलं पाहिजे.
संस्थापक अध्यक्ष, रक्षक प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सुशीलदादा मोझर यांनी हा इथं मेळावा भरवला आहे. आणि आपल्याला सांगायची भूमिका एकच आहे की आपल्याला संघटन महत्वाचं आहे. दादांनी बी मगाशी सांगितलं संघटन म्हणजे काय. संघटनासाठी इथून एकत्र नाही यायचं, इथून यायचं. इथं विचार फार वेगळे असतात, इथं निर्भीडपणा आणि इथं प्रामाणिकपणा असतो. इथून एकत्र यायचंय आणि आपल्याला यायचंय ते दादांसाठी यायचंय. आणि दादांना मी मागल्या वेळेस सुद्धा दादांना सांगितलं होतं की दादा छत्रपतींच्या काळात सेनापती असायचे, मोहीम आखणारे. दादा तुम्ही आमचे आत्ताच्या श्रीमंत छत्रपती उदयन महाराजांचे सेनापती आहात आणि आम्ही तुमचे मावळे आहे. तुम्ही जे सांगायचं ते आम्ही ऐकायचं. ऐकायचं याचा अर्थ कारण काय की दादा दादांबद्दल बोलायला मान्य आहे, सगळी बोलू शकतात, पण बोलण्याच्या पलीकडचं व्यक्तिमत्व आहे. जर आपल्या महाराष्ट्राचा, आपल्या देशाचा अजेंडा जर साता समुद्रापार, सात देशात साता समुद्रापार असंख्य देशात जर दादांनी उभा केला असेल तर ते व्यक्तिमत्व काय छोटं नाही. आपण सगळीजण ग्रामीण भागात आलेलो आहे. यायचं कारण एकच आहे, जिथं अन्याय होईल त्या ठिकाणी उभं राहणं, जिथं बाबा खरंच गरज आहे अशा ठिकाणी उभं राहायचं. आणि ती ते संकल्पना आणि ते विचार दादांनी मांडलेत आणि तुम्ही सगळेजण संपर्कात येत आहे. तुम्ही बघताय की बाबा दादांचा स्वभाव कसा आहे. आता दादांच्या तुमच्या समोर मला एक दादांबद्दल बोलू वाटतं म्हणून एक शेर मारतो. लावायचंय. ज्यावेळेस राजे प्रतिष्ठानची धुरा दादांनी घेतली होती आणि तो जो धुरा होता त्या पिरियडचा, आणि त्यावेळेस ज्यावेळेस महाराजांची हवा दिल्लीपर्यंत पोहोचवणारे दादा होते आणि तिथं दखल घेऊन महाराजांना खासदारकीचं तिकीट दिलं होतं. आणि त्यावेळेस येणारं लीड, त्यावेळेस येणारं लीड त्याचं सगळं श्रेय दादांना होतं. आणि आता मी सांगतोय, आता गेलेल्या दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनच्या पिरियडमध्ये ज्यावेळेस महाराजांना थोडक्या मतांना आपल्याला संघर्ष करावा लागला, पुढच्या येणाऱ्या पंचवार्षिकला मी सांगतो प्रत्येक आमदारांना खासदारांना सुशील दादांना विचारात घेऊन काम करावं लागेल.
सांगितल्याप्रमाणे हा सातारा हा छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या राजधानीचं नाव सातारा आहे. या साताऱ्यानं या देशाच्या स्वातंत्र्यासाठी हुतात्मे दिलेले. हा सातारा हा क्रांतीवीरांचा सातारा आहे. या साताऱ्याने या स्वातंत्र्य लढ्यासाठी रक्तदान दिले, रक्त सांडले, बलिदान दिले, तुरुंगवास भोगलाय. कित्येक जण या स्वातंत्र्य लढ्यासाठी अगदी तरुण वयात स्वतःच रक्त बलिदान देऊन हा देश स्वातंत्र्य करण्यासाठी महाराष्ट्रात नव्हे तर भारतात अग्रेसर असलेला असा आपला सातारा जिल्हा आहे. आणि हा देश मित्रांनो असा सहजासहजी स्वातंत्र्य झाला नाही. मोर्चे निघाले, कित्येकांना गोळ्या घातल्या, बलिदान नऊ नऊ बलिदान झाले, दहा दहा अकरा अकरा बलिदान झाली.
या स्वातंत्र्य लढ्यासाठी कित्येकांना तुरुंगवास भोगायला लागला. आपला बैलाचा तो गुराळ होता का जुनं, तसल्या गुराळाला तेलाच्या आणि गुराळाला माणसांना ही करत होती, बांधत होती आणि फिरवून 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 तेल काढत होती. इतका त्रास भोगला या स्वातंत्र्य लढ्यासाठी ज्या सातारा जिल्ह्याच्या मातीनं, आणि म्हणून हा सातारा भारत देश आपला स्वतंत्र झाला. मित्रांनो.
माझे पत्रकार बंधू आहेत सगळे, त्यांचे मी स्वागत करतो. तुम्हालाही बराच वेळ थांबावा लागला, पण मोठ्या संख्येने उपस्थित राहिला सर्वजण. आणि माझे प्रतिष्ठानचे सगळे पदाधिकारी आहेत, जिल्हाध्यक्ष असू द्या, उपजिल्हाध्यक्ष असू द्या, त्यांनी खूप सर्वांना निरोप देऊन शाखा प्रमुखांना बोलावलं, त्यांचेही मी स्वागत करतो, त्यांचे आभार मानतो. माझे दैवत श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, त्यांना दैवत का बोलतो मी, हे अनेक लोकांना प्रश्न पडला असाल. तुम्ही कोणी देव पाहिलाय का? मी तर देव आतापर्यंत कोणी पाहिला नाहीये. पाहिलाय कोणी देव? पण मानवी रूपीत मी देव पाहिलाय, ते माझ्या देवतांच्या रूपात पाहिला, श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या रूपात पाहिला मी देव. कारण समाजासाठी जे करायचंय सगळेच राजकीय लोक करतात, म्हणजे माझे महाराज साहेब करतात, जे माझे दैवत करतात, ते कोणी करत नाही, लक्षात ठेवा. सकाळी उठल्यापासून रात्रीपर्यंत जेवढे येतील लोक, मग ते कोणत्या तालुक्यातून आहेत, कोणत्या जिल्ह्यातून आले, हे महाराज साहेबांनी आतापर्यंत कधी विचारलं इतक्या वर्षामध्ये. आलेल्या लोकांना होईल तेवढं त्याच्यासाठी काम करणं, त्याच्यासाठी फोन करणं, वेळ प्रसंगी समोरच्या अधिकाऱ्यांना दम देणं, हे महाराज साहेबांनी करून समोरच्याची कामं पूर्ण होण्यासाठी खूप प्रयत्न केले. आणि मॅक्झिमम म्हणजे नव्याण्णव टक्के महाराज साहेबांनी जे फोन केले, ते लोकांनी काम सांगितले, ते कामं झालेले आहेत, लक्षात ठेवा. आता काही लोकांना वाटतंय सुशील मोझर रक्षक प्रतिष्ठान चालू केले, हे रक्षक प्रतिष्ठान मी सात वर्षापूर्वी चालू केलेले. आता फक्त गावोगावी शाखा चालू करतोय मी. शाखा चालू करण्याचा उद्देश माझा वेगळा आहे. मला वैयक्तिक सुशील मोझर म्हणून कधी उभं राहायचं नाही, इच्छा नाही आणि भविष्यातही नाही. आणि मी कधीच कोणत्या राजकीय राजकीय पक्षात कधी गेलो नाही आणि मला कधी कोणत्या पक्षात जायचं इच्छाही नाही, मला जायचंही नाही. जे मी करतोय, जे माझे दैवत श्रीमंत छत्रपती उदयन महाराज यांच्यासाठी करतोय मी, लक्षात ठेवा. त्यांचे जे विचार आहेत, त्यांचे विचार मी गावोगावी पोहोचवायचा प्रयत्न करतोय, लक्षात ठेवा. कारण माझे महाराज गावोगावी जाऊ शकत नाही, ते खासदार आहेत, त्यांना हौस जावं लागतं. आता आज आज इथे दिल्लीमध्येच आहे, आणि ते गावोगावी जाऊ शकत नाही. तर त्यांचा विचार मी रक्षक प्रतिष्ठानच्या माध्यमातून गावोगावी पोहोचवतोय मित्रांनो. तर काही बोलतात लोक की त्यांना उभं राहायचंय मला इलेक्शनला, मला कधी उभे उभं राहायचं नाही, मला राजकारण आवडत नाही, मी कुठे उभं राहणार नाही लक्षात ठेवा. हे मी पाठीमागे डिक्लेअर केलेलं आहे. आताही तुमच्या माध्यमातून माझ्या पत्रकार बंधूच्या बंधूच्या माध्यमातून अजून मी तुम्हाला सांगतोय, माझ्या ग्रामीण भागातला, माझ्या शहरी भागातला, माझ्या जिल्ह्यातला तरुण मुलगा, तरुण मुलगी हे पुण्या मुंबई सारख्या ठिकाणी नोकरीसाठी जातात. तिथे कोणतीही अडचण निर्माण झाली तर जे पुण्या मुंबईला नोकरी करतात त्यांना माहिती आहे काय अडचण निर्माण तिथे होतात. अशा लोकांना मदतीचा हात म्हणून रक्षक प्रतिष्ठानची स्थापना केलेली आपण. त्यामुळे वीस एकवीस देशामध्ये माझं जाणं कायम होतं. तर त्या संदर्भात तिथे कुठे गेलो तर माझा मराठी भाषिक, माझा मराठी माणूस, माझ्या ग्रामीण भागातला माणूस, माझ्या जिल्ह्यातला माणूस किंवा माझ्या महाराष्ट्रातला माणूस तिथे कुठेही भेटला, माझ्या परीने होईल तेवढ्यासाठी मी काम करतो. अनेक लोकांचे परदेशामध्ये पगार अडकलेले असतात, काही लोकांचे पासपोर्ट जमा असतात. त्या ठिकाणी दुबई पोलीस कमांडर असू दे, दुबई काही शेख असू दे, माझे अत्यंत मित्राचे संबंध आहेत, माझे बंधुत्वाचे मित्र त्यांचे संबंध आहेत, त्यांच्या माध्यमातून मी खूप मोठ्या प्रमाणात काम केले आणि करत आहोत आणि करत राहणार. की आपल्या मराठी माणसाबरोबर आपल्या भारतातले साऊथ इंडियन, नॉर्थ इंडियन, केरळाचे लोक हेही त्याच्यामध्ये सामील होतात. आणि छत्रपती शिवाजी महाराज फक्त महाराष्ट्रापुरते, आपल्या जिल्ह्यापुरते नाही, तो सगळ्या जगामध्ये त्यांचं नाव गेलेलं आहे. माझं नशीब समजतो मी की त्यांची जयंती साजरी करण्यासाठी लोक माझ्याकडे आले, मी त्यांना मदत केली किंवा मोठ्या प्रमाणात आपण साजरी करतो छत्रपती शिवाजी महाराज जयंती, हे माझं नशीब समजतो. रक्षक प्रतिष्ठानची आपण स्थापना केल्यापासून गावोगावी आपण शाखा चालू करतो. काही ठिकाणी तीस चाळीस लोक असतात, काही ठिकाणी दोनशे अडीचशे लोक असतात, काही ठिकाणी पाचशे लोक असतात. लोक गावामध्ये चार लोक असतील ना एका गावात छोट्याशा वाडीत, त्या ठिकाणी आपण रक्षक प्रतिष्ठानची स्थापना करणार. मी लक्षात ठेवा, चार लोकांचे चारशे लोक करायची दबक माझ्यामध्ये लक्षात ठेवा. चार लोक असू द्या, चार लोकांचे चारशे लोक कशी करायचे मला माहिती. आपलं सामाजिक काम करायचं लक्षात ठेवा. मध्ये आमचे आता मध्ये अधिक जाधव आमचे मित्र बोलले, अधिक पाटील, की राजकीय काही आमदार खासदार असं काय असं माझा विषय नाहीये आणि मला उभं राहायचं नाही, त्यामुळे मी तुम्हाला सांगू शकत नाही तुम्ही उभं राहा म्हणून, की तुम्ही उभं राहू नका म्हणून, तुम्ही उभं राहा. मी माझ्यासाठी वचन घेतले, मला उभं राहायचं नाही म्हणून. पण तुम्हाला कोणालाही उभं राहायचं असेल तर तुम्ही मोस्ट welcome, तुम्ही कुठे कोणत्याही पक्षातून उभं राहा. एक सुशील मोझर म्हणून, एक रक्षक प्रतिष्ठान म्हणून मी तुमच्या बरोबर कायम सदैव साथ आहे.
मी कोणत्याही पक्षाच्या विरोधात नाही, मी आहे फक्त माझे दैवत श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचा आशीर्वाद घेऊन मी त्यांच्या बरोबर आहे, लक्षात ठेवा. त्यांचा आदेश येईल त्याप्रमाणे मला वागावं लागतं, पळावं लागतं आणि ते आदेश योग्य ठिकाणी देतात. ज्या ठिकाणी समाजावर अन्याय होतो त्या ठिकाणी ते आदेश देतात. आता मी माझ्या पत्रकार बांधव बांधवांच्या माध्यमातून, माझ्या शाखा प्रमुखांच्या माध्यमातून, माझ्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून एक घोषणा करतोय. सातारा जिल्ह्यामध्ये उद्या माझे पदाधिकारी, माझे मावळे, माझे शाखा प्रमुख उद्या पोलीस स्टेशनला किंवा तहसीलदार कार्यालयामध्ये उद्या निवेदन देणार आहेत की सातारा जिल्ह्यामध्ये बेकायदेशीर जो गुटखा चालू आहे, बंदी असे असूनही विक्री चालू आहे, सप्लाय चालू आहे, साठा चालू आहे, हे उद्यापासून बंद करावे ही विनम्र विनंती हात जोडून करत आहे. जे गुटखा व्यवसाय करतात त्यांना मी हात जोडून विनंती करतो, उद्यापासून गुटखा विक्री बंद करा. थोडे दिवस देईल, मी हात जोडून सांगतोय, पुन्हा हात सोडायची वेळ आणू नका. मी ही अजून नम्र विनंती करतोय, वाढवतोय. छत्रपतीचे वंशज आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत आणि आपल्या व्यवसायात आपल्या जिल्ह्यात काय सापडतं? एमडीचा ड्रग्जचा साठा सापडतो. हे दुर्दैवी बाब लक्षात ठेवा खूप सर्वांसाठी. आता बाकी पोलीस प्रशासन त्याच्या पद्धतीने काम चालू आहे, ते करतील असे पूर्ण त्यांच्याकडून आशा आहे. आणि खूप दुर्दैवाची बाब आहे, जिल्ह्याच्या नाव आपलं महाराष्ट्राच्या नकाशावर किंवा भारताच्या नकाशावर जे काल परवा मीडियामध्ये दाखवलं गेलं, सातारा जिल्ह्यामध्ये सापडला एमडीचा साठा. लोक बघतात सातारा जिल्ह्याकडे कसे बघतात, क्रांतिकार्यांचा जिल्हा आहे आपला. काय लोक काय म्हणजे काय विचार करत असतील बाकी लोक महाराष्ट्रातले, भारतातले, सातारा जिल्ह्यामध्ये काय सापडलं? मध्ये ते सासवडीचा गुन्हा झाला, सासवड्यामध्ये एका छोट्याशा लहान लेकरावर अत्याचार झाला. त्यावेळेस सातारा जिल्ह्याचं नाव बाहेर ठिकाणी खूप खराब लोकांना म्हणजे खूप वाईट पद्धतीने घेतलं गेलं, असं कसं घडलं म्हणून. त्यावेळेला रक्षक प्रतिष्ठानचे मावळे, माझे पदाधिकारी, आम्ही तिथे गेलो तेव्हा त्यांना मी त्यांच्या कुटुंबाला सांत्वन केलं. सांत्वन करण्यापेक्षा मदतीचा हात त्यांना दिला. मी तिथले जे गावातले सरपंच असतील, उपसरपंच असतील, पोलीस पाटील, त्यांना मी बोलावून घेतलं. त्यांना सांगितलं मी राजकीय व्यक्ती नाहीये, याच्यामध्ये राजकारण मला करायचं नाहीये, तर जर तुम्हाला चांगले वकील द्यायचे असतील तर मला सांगा, मी वकील देतो. तिथून मी ॲडव्होकेट एका मुंबईच्या ॲडव्होकेटला फोन लावला, काउन्सिलरला, की त्याला तेही सांगितलं मी की गाववाल्यांनो तुम्ही तुमचा वकील सुचवा, त्यांनी पैसे मी देतो. वकील फक्त का सुचवायचं मागचं कारण तुम्हाला मी आज सांगतो.
एखादा गुन्हा घडला तर गुन्हा घडल्यावर चार्जशीट सुरुवातीपासून जर फिट बनले तर त्याला फासावर लटकू शकतो नरडामाला आपण. चार्जशीट लूज झाले, त्याच्यामध्ये त्रुटी जर निर्माण झाल्या तर ते जन्मठेपेपर्यंत जाईल, त्याला फाशी शिक्षा होऊ शकत नाही. म्हणजे म्हणजे याच्या मागचं माझं कारण हे होतं की त्याला वकील देण्यात यावं म्हणून. मग पुन्हा मी एक दोन वेळा माझी लोक संतोषला त्यांना तुम्हाला आवडते त्यांना पाठवतो त्यांच्या घरी, पण अजून पुन्हा त्यांच्याकडून काय मला निरोप आला नाही. तर तुमच्या माध्यमातून तेही त्यांना सांगणं, गाववाल्यांना सांगण्याची माझी इच्छा आहे की अजूनही मी वकील द्यायला तयार आहे, यांच्यामध्ये कोणते राजकारण नाही. याच्याबरोबर रक्षक प्रतिष्ठानच्या गावोगावी शाखा ज्यावेळेला चालू करतो आपण त्यावेळेला प्रत्येक ठिकाणी मी सांगतो की भगिनींना म्हणजे लहान लेकरांना, लहान मुलींना शिकवा, त्यांच्या पायावर उभं करा. मुलांनी मुलींनी दोघांनी शिकलं पाहिजे, एज्युकेशन घेतलं पाहिजे, इंग्लिशवर प्रभुत्व मोठ्या प्रमाणात मिळवलं पाहिजे. कारण मी आज परदेशामध्ये जा गेल्यावर तुमच्यातले बरेच जण परदेशात गेले असतील किंवा डोमेस्टिक फ्लाईटला म्हणजे इथल्या इथे पुण्यावरून दिल्लीला, दिल्लीवरून बँगलोर अशा फ्लाईटला सगळे विमानात बसले असतील. शक्यतो एअर होस्टेस पण इंग्लिशच बोलतात. मग सुरुवात आपण परदेशात जाताना फ्लाईटमधून विमानातूनच इंग्लिशची सुरुवात होते, लक्षात घ्या. त्यामुळे येणाऱ्या काही काळामध्ये आपण इंग्लिशचे free of cost speaking classes चालू करतोय. ते शनिवार रविवार असतील, फ्री ऑफ कॉस्ट असतील, त्याचे पैसे मी स्वतः भरणार आहे. शक्यतो ग्रामीण भागावर फोकस करतोय मी. ग्रामीण म्हणजे शहरातली लोक वाईट असं म्हणत नाही, पण त्यातल्या त्यात ग्रामीण भागातली मुलं मुली किंवा कुटुंब खूप भोळे असतात, खूप प्रामाणिक असतात, खूप इमोशनल असतात आणि एकदा शब्द दिला ना आता शब्दाला जागणारे असतात, लक्षात. त्याच्याबरोबर स्पर्धा परीक्षेसाठी काय आपण हॉल एक नवीन येणाऱ्या काळात घेतोय, जेणेकरून माझ्या जिल्ह्यातल्या, माझ्या ग्रामीण भागातला, माझ्या साताऱ्यातला जो मुलं आज शिकतात त्यांनाही स्पर्धा परीक्षेमध्ये पास व्हावं चांगल्या मार्काने, त्यांनाही युपीएससी एमपीएससी क्रॅक करता यावं, म्हणजे त्यांना पास होऊन त्यांनाही त्या पदापर्यंत पोहोचता यावं. त्याच्याबरोबर आपण येणाऱ्या फक्त महाराज साहेबांची वाट बघतोय. महाराज साहेब दिल्लीमध्ये आहेत. आपण रक्षक प्रतिष्ठानवर अत्यंत सुंदर असे गाणं तयार केलेलं आहे. अवधूत गुप्ते यांनी ते गाणं गायलेलं आहे आणि यशराज स्टुडिओमध्ये याचं रेकॉर्डिंग आपण केलेलं आहे. तर महाराज साहेबांची वाट बघतोय. ऍक्च्युली चौदा तारखेला आपण तारीख त्यांच्याकडून घेतली होती, पण महाराज साहेब दिल्लीमध्ये असल्यामुळं येऊ शकत नाही, त्यामुळे ते गाण्याचं लॉन्चिंग थोडंसं आपण पुढे गेलेलं आहे. अत्यंत सुंदर असं गाण्याचं लॉन्चिंग आपण घेणार आहोत.